कर
काय झालं?
ते पांड्या
काय माहित जेलन काय ते, काय माहित,
उरपांड्या न तो शंकर्या काय आहे?
काय माहित कौशी वाट बघते त्यांची, अजून आलं
चायला मना बता AGARI KOLI MOHOSTAV मध्ये जाव, पोरी बिरी तया असतील भारी भारी बघायला भेटतील.
आलं बघ ना, आपल्याला कल्टी दिली हा झाली.
कर
आलं ना आलं.
चायला होतच काय, आम्ही एकटाच झाला आहे थांबलो, तुमचा पत्ता नाही.
अरे तया
चायला
आईलय पांडे आईलय यो इट्टल आईलय तो उपर सोंड्या हाय का या?
अरे तो उप्पर सोंड्या आला नाही, भरा झाला तो फेकरतो एक नंबरचा. कान फोडला असता त्यांनी कानाशी रक्ता केली असती अख्खी बाहेर.
जाम
चाय काय रे काय
ए ए तुम्हाला एक सांगू का? अरे कालची गोष्ट सांगू का एक?
काय
कंची रे कंची
अरे आम्ही गेलतो काल अरे रविवारच्या बाजारात.
कया रे कया कया शिरवण्यान
अरे रविवारच्या बाजारात काल शिरवण्यात गेलतो.
तुम्हाला वाटलं ना तो शिरवण्यांचाच सांगशील तर रविवारच्या बाजारांचा.
अरे
अरे याला बीज काम धंदाच नसतान.
अरे त्या सर त्या सर माझा ऐक. अरे या नवीन आहे.
काय काय रे काय काय नवीन काय आहे?
अरे आपली पोरानं मी रविवारच्या बाजारात गेलतो ना फिरायला.
तो तुम्ही मकडीचा
मग
अरे तर माकडी सांग तो नेहरूलचा राख्या.
कोण कोण राखे तो बैलासारखा आहे तो.
अरे तो
तो चोवीस फुटाचा गणपती तो.
अरे तो
अरे तो तकरीबाईचा नाद दुसतो.
अरे तोच.
आयला सही
अरे आम्ही गेलतो ना रे रविवारच्या बाजारात.
कलर कलर
अरे दया भारी पोरी येतात ना रे.
ए याची लवर पण येतात यार.
बहिणा माझे लवर वर लाईन मारायला तू माझे लवर वर लाईन मारायला
अरे ती तर रोजची. अरे बस का तुझी लवर ती माझी.
बहिणीस ना बहिणीस.
अरे हो रे बहिणीस रे. अरे सांगू काय आम्ही चाललेलो दया मधीनच आवाज आयला गणशी खाली बीस खाली बीस.
मग काय आला?
मग काय
मग काय आला? खाली बीस खाली बीस आला काय आला?
अरे आम्ही आहे दया बघायला लागलो. अरे काय झालं माहितीये?
काय रे काय?
अरे आम्ही बाजूला बघता राख्या गायब.
अरे काय केलं मग तो?
अरे बघता बघता मगशी बघला यो खाली दिसल्या बाजूला.
ऐसा
अरे यारा नुसता इज्जत जावाची पाली नाही.
आईला अरे आमची इज्जत जावची पाली ना र.
हा हा हा.
अरे मगशी विचारला राख्याला आम्ही का रे कला खाली बेसलास र?
काय काय मग तो काय बोलला रे?
अरे तो काय बोलला असं? अरे तो बोलतो पाठशी आवाज येते खाली बीस खाली बीस.
अरे मग खाली बीस खाली बीस आवाज येतो ते ब्यासाची करच काय त्याला?
अरे तवरे लोकांनी इज्जत जावची पाली ना रे आमची.
बाई ना यारा बापा या नुसता यारा तो.
आईला. अरे काय सांगू नशीब माझी लवर नव्हती आली नाही तर अख्खीच इज्जत गेली असती ना आमची.
तुझी पण लवर हाय बेवरा तू नालायक बेवरा तू.
अरे आ- अरे असं
बेवऱ्या बेवऱ्या
काहीच नाही.
अरे काय
काय रे काय मग?
या काय घेऊन बसला राव तुम्ही?
मग काय झालं रे काट्या मामा?
काल ते दिव- ते- त्या टायमाला काय होता माहिती त्या दिवशी?
काय काय रे?
काय झालं?
अरे व्हॅलेंटाईन का व्हॅलेंटाईन डे होता ना त्या दिवशी.
अरे चौदा तारखेला तो लवरचा दिवस ना रे, जाम मजा येत रे त्या दिवशी.
तो परवाच्या दिवशी होता तोच ना?
तोच तोच तोच.
तो तोच त्या दिवशी काय झाला माहितीये?
काय रे काय
त्याचे लवरचा मला फोन आलता.
काय बोलतस?
काय याच्या लवर तर तुला फोन आलता?
ए गप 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 गप.
अरे याची लवर आहे का? यो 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 यो
अरे ऐक ऐक पुढे काय बोलली ती ऐक.
काय रे काय बोलली?
अरे याची लवर माझी मैत्रीण ना, खासम खास एकदम मैत्रीण.
मग आपली सेटिंग बिटिंग करून दे. याला पटलंय का?
नाही नाही,
याला काय पटलंय आयुष्याला?
अरे गप त्यानी
आवशी आवशी होतय सेटिंग होऊ दे.
काय रे मध्ये काय बोलली काय बोलली रे ती?
त्यानी भाऊ गप.
आई आई काय बोलते बघ, आई कुठं
बघू, सांग सांग.
सांग सांग.
हो काही रीती की
का
काय काय
हो काही रीती की
का
काय आंबा आंबा यो आंबा ओ कैरी हो या आंबा.
पत नाही पुढं आई पुढं आई हो काही रीती की
मग काय
अरे काय सांग, पुरं सांग.
पत्थर से मत मारो मेरे दीवाने को.
आवरा प्रेम करते याच्यावर बिचाऱ्यावरती.
बघ प्रेम उतू झाले बघ. पुढं आई पुढं आई
ए नीट सांग जरा. किती वाटतंय?
हो काही रीती की पत्थर से मत मारो मेरे दीवाने को.
काय काय मकाना शिरा
अरे वो हमका जमाना है, उड़ा दो साले को.
बाई नाता नाही कांचा बॉम्ब रे सुटली बॉम्ब.
तो रशी बॉम्ब.
सुतली पण नाही ना रशी पण नाही, आपट्या बॉम्ब
मग कांचा रे आपल्या साईज प्रमाणे बरोबर आहे बरोबर आहे.
अरे तू भाट्या तू गप. तुला कधी सांगायचं तरी तू माझेच घालवशील. तुला आवरा वारवला मी तारासारखा, तरी तू माझ्यावरच साल्या. मला मला घरांशी अख्खी भाकर भेटायची, त्यांची तुला मी पाहून द्यावाचो आणि मी पाव खावाचो. तू तुझी कांदा भाकरी खावायची लायकी नाही.
कोणची रे कोणची
याची ना कांदा भाकरी खावायची लायकी नाही ना माझे. आम्ही न्यावाचो त्याला घरान आमचे मटण खावाला.
तवा जो असला तारासारखा वारलाय.
याला तुम्ही काल बरा बरोबर काल वाट लावलीस माझी.
कशी रे कशी वाट लावली तुझी यांनी?
अरे याला का नेलता मी देवलान.
कया देवलान तू जलतास
अरे मग अरे देवलान जेलतो ना
पिटक्या वांग्या तू
कानाला रे
चपला चोराला.
पुरवला.
बरोबर यो चपला चोर गेल्या टायमाला गेलतो मी देवलाल.
नाही रे बाबा, ते घाटानं सवयच वेगळी चपला जोराची.
माझे
ते आमच्या नाव घेतात.
तुम्ही तुम्हीच माझी चप्पल चोरले सर गेल्या टायमाला.
नाही रे बाबा.
काऊशी म्हणा सँडल घालून फिरायला लागतंय ना रे.
अरे पुरा ऐक, ऐकशील तर पुरं.
काय रे काय
अरे देवलान गेलतो आजी शेगलेला, जाताना घंटी वाजली पाहिजे.
कोणती केसरी बहिणी
अरे हो किसरी बहिणीच जाताना आतमध्ये घंटी वाजला पाहिजे. याला शिंगला मिनी पाठी लवर आहे माझी, उचल मला.
कानाला रे घंटी वाजवायला
घंटी वाजवली मग काय याला शिंगते ऐक ना. याला मी शिंगला अमिताभ बच्चन सारखा वारलंस, मी सलमान खान सारखा झालो. ऐक नाही.
पहिला स्वतःला सलमान खान बोलतोय.
आता मग काय सांगू तुला.
मग मग काय झालं रे मगशी?
अरे आई गेलो मी गपचूप मग मंदिरात पाय पडलो आणि बाहेर निघलो. मग ती गेली ना सहज वाजली ना घंटी.
कोण लवर तुझी?
मग आला माझी फुकटची इज्जत पचकन.
हा
आला या फुकट त्याला याला शिंगला मी त्याला नाही रे, ती लवर
बहिणा लवरच्या समोर इज्जत केली तुझी. आईला लवर तसनी ना तू आऊसा
काय
बरोबर आहे.
आईला नुसतं. अरे यो कोण उरपांड्या
अरे आईला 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 आईला
अरे उरपंड्या
आईला उरपांड्याला यो फेकर यो कान पोरी यो रक्ता निघेल कानांशी बहिणा यो गला आईला यो
आईला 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 काय फोडली ए, रक्त ए, रक्त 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 ई, बी, बी, निघली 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 निघली.
बहिणा वाट लावली वाट आता फेकी नो याच्या नादी काय लागतस तुम्ही?
राणीच्या तो लवरी लवरी काय करतास? कौसे ऐकते माग मी.
कौशी बघताय लवरी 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 लवरी.
बाईना तू कवा आईलास रे?
मी कौशीच होतो आया माग मजा बघ होतो तुमची नुसती लवरी लवरी.
बाईना लवरी बोला नाही, लवर बोल, लवर लवर बोल, लवर लवरी बोला नाही, लवरी बोला मला राग राग येतोय, राग येतोय रे.
लवरी बोलू नको.
याला राग येतय तुझी लवर याची लवर लवर, एक वचन लवर अनेक वचन लवरी.
तू आता बोललास.
बाईना तुला राग नाही आई
अरे लवरी लवरी वाटत पहिला मजा मगशी भेट ना सजा.
अरे
म्हणजे तुला लवर नाही मेरला.
अरे तिच्या कन्नाचा दम.
बघा झोपला वाटत.
मग तुला मग तुझं आयुष्य हालात कशी कुलाजार व्हायलंय काय काय तुझा तो
अरे शेंगतय बघ हे सागर विहारला लवरीच्या बरोबर बॅसले बॅसले लोक लावून लावून.
काय
अरे थांब थांब दुखतंय ना.
बाईना मग कुलाला कुला करा लावायला आईलास
अरे लवरीच्या बरोबर बसलेलो कुल्याला कुला लावून.
कैसा आईसा
अरे दुखतंय ना तया वय.
मग तू तया जेंतस कवर
अरे यो आताच होता नाही का तो.
काय तो लवरींचा दिवस तो नुसता गिरला का मला नुसता.
अरे लवरीचा दिवस. अरे चल तू कुल्याला कुला लावून बसलेलो.
कैसा आईसा
राहू दे आता नाही दुखत.
बाईना पोपट केला रे.
जेलो बसलेलो तो बसल्या मस्त पैकी
कैसा कैसा रे कैसा
कैसा
ऐसाच गपचूप. आयशी कोण माणसं नव्हती दया झाडाचे खाली बसलेलो मस्त पैकी.
मग
न रांडीच्या तर तुमची मधीनच आठवण यावाची ना.
आईला आमची आठवण तुला यावाची, तुझ्या लवरची समोर माझी आठवण तुला यावाची.
अरे यावाची नाही मग काय
कधी माझी
ते माझी माझी पण ना, माझी पण ना
आख्यान. म्हणून मी काय केला, आपली सगळ्यांची तिच्या समोर वाट वारवली नाही.
काय रे काय कैशी रे
अरे आयशी जशी नाही
मग कैशी
कैशी
गावनशी वारवली बघ.
गाणी बोलून शिवाय
बोलीशी
गावन
लय भारी.
कैसा रे कैसा
अरे दाखवतोय बघ.
बोल रे बोल.
आम्ही शिरवणे गावची पोरण, आम्ही सगळेच गोष्टी पुरा
आम्ही शिरवणे गावची पोरण आम्ही सगळेच बाबतीन पोरा
आम्ही
मारामारी कराला
ए मारामारी करायला
पोरीना पटवाला.
ए पोरी
पोरीना पटवाला.
अरे पुरा आई
काय रे काय पुरं काय
काय काय
अरे ये बेवऱ्यासाठी मी ठेवलंय.
यो बेवरा पिली पिली चायला पिली आणि बेवऱ्याला काही कर्मच नाही.
अरे शेंगते बघ पुर
काय रे काय
काय
याची बी वाढवली नाही. आम्ही शिरवणे गावची पोरण, आम्ही सगळेच गोष्टीन पुर
आम्ही शिरवणे गावची पोरण आम्ही सगळेच बाबतीन पोरा.
आम्ही शिरवणे गावची पोरण आम्ही सगळे
हल्दीना नाचाला फुकटची पिवाला.
ए हळदीने नाचाला
हळदीन नाचाला वाला आम्ही
फुकटची पिऊ ए आम्ही पिऊ नाही आम्ही नाही पिऊ.
आम्ही पिऊ नाही,
मग तुम्ही त्यांचा प्या.
हळदीने
हळदीला
झाला तामसा पीवाला.
ए घाट्यावर उरत गेला.
हळदीनं नाचवला फुकटची पिवाला.
बाईने आलो बोल आलो बोल, इज्जत जाते गावाची.
अरे तक्र बघ घाट्या आंबूट व्हायला.
कारा घाट्या तुझ्या का अत्याचार व्हायलाय का रे?
मला काहीच नाही शिंगला.
अरे शेंगला तुझा बी शेंगला माझ्या लवरीला.
त्याचे लावून
कला रे घाट्या बिट्याचा सांगा तर.
शेवटी आपला मित्र ना तो, याचा बी शेंगला गाण्यान शेंगते बघ.
कैसा कैसा
आम्ही खोलीवाल्यांची पोरण, आम्ही एकच गोष्टीन पुर.
ये कोलीवाल्यांची पोराने एकच गोष्टीन पुरा.
आम्ही सगळ्याचे
पटरी वाहागाला डगराशी पुसाला.
ऐ पटरी आला
दगडाशी पुसाला.
अरे गप गप कुल्ला कैसा जार व्हायला ते विसरलो.
अरे त्या कैसा त्या तर शेंगलाच तुम्ही पुरा.
राम तक्र. अरे सागर विहारला बॅसलेलू कुल्याला कुला लावून.
मामा पुरा सांग कैसा
राहू दे मग सांगेल. कुल्याला कुला लावून बॅसलेलू ना मी.
समजला रे त्याच्या पुरा सांग, पब्लिक पण पाकली.
पुरं शेंगते बघ, आयसाच कोण नव्हता. हा तर तिचा तो आणला काकूस, तिने बघला ना मला.
आणलंय का कसली बघ ना यो फेकर. मी मंगानेच बोलतोय फेकताय च्या आईला कानांची रक्ता करायला आले आमचे.
लोनो यो फेकतय फेकतय.
अरे
ऐकस ना तुम्ही, याचा काय ऐकतास तुम्ही?
अरे म्हणून मी पाशी लपेटतय ना तुम्हाला कसं अर्धी भरलंय अर्धी आहे तू चालू.
मांड्याची गाडी भरली
अरे फेकी बेकी काही नाही, पुरा ऐक.
तुला कसं समजलं आम्ही काय बोललो त्या?
थोडा थोडा समजतं कारण थोडा थोडा मी बी फेकतो ना.
आई साहेब सांग पोरा सांग.
खरा म्हणजे ना मला लवरीने नाही मेरला का लवरीच्या बापासनी नाही मेरला. पिऊन शेण आल्यान पडलेलो तेव्हा कुला सुचला नाही.
बाई ना यो त्याचे जोरीचा ना यो डाकऱ्याच्या जोरीचा, डाकऱ्याच्या जोरीचा यो
यांना काय माहित. पुरा ऐक. ते आणले काकासनी बघला न त्यानी त्याचे बीजे भावासला ते मुक्याला शेंगला ना का आपले मोठ्याची पोर, आपल्या मोठ्याची पोर त्या बॅसलं सागर विहारला त्याचे बरोबर कुल्याला कुला लावून. ऐसा नाही रे ऐसा दुखतय. पुरा बघ ते मुक्याला शेंगला न ते मुक्यानी त्याचे मोठे भावासला ते बैऱ्याला मुक्यानी शेंगला नाही.
म्हणून बाई ना मी मंगानीच बोललो फेकताय. आता तो बैरा ना मुख्याला कैसा रे सांगेल?
अरे मुक्याला नाही सांगणार, मुक्यानी बैऱ्याला शेंगला कैसा रे यो?
बाईना आईया पण केला पोपट आणि माझा
पुरा बघ हे मुक्याला शेंगला, मुक्या तिचा बापूस नाही. यानी केरी तावा तावानेशी तलवार गांजावलेली.
कौरी औरी
थांब जरा.
आवरी
आवरी आवरी कॉटरच्या आवरी पिल्लू पिल्लू.
अरे पिल्लू असो का काय असो कुल सुचलं ना पुरा बघ. आवरी तलवार केली गांजावलेली जे तावा तावा मर्सडीचा दरवाजा उघेरला, सायकल येऊ बॅसला, मर्सडीचा गाठ टेकला ना पायडल मेते मेते पायडल मेते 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 बसरा ब्रेक मार पोचला पोचला सागर विहारला. म्हणजे सायकल उशी उतारला, मर्सडीचा दरवाजा बंद केला ना मर्सडीज स्टँड वर लावली.
चाशला मंगांशी बोलते आता तुझा ओर झाला, जाम फेकायला लागला सो जाम र. च्या आईला मर्सडीजचा दरवाजा उघडला, सायकल बसला, मर्सडीजची चावी ऑन केली, सायकलचा पायडल मेरते बस मेरते बस मेरते बस आणि नंतर बोलते काय मर्सडीजचा पण सायकलचा स्टँड लावला का आम्ही येराव येराव राणीच्या.
बस रे पोचली. आज म्हणून तर जरा जरासा पक्के होतय ना. पुरा ऐक जे पुरा ऐक.
काय काय रे काय
आईला मर्सडीज मधून उतारला ना, केरली गांजावलेली तलवार टवरी नाही र आवरी केरली गांजावलेली तलवार ना अमरीश पुरीच्या सारखा जे माझ्या समोर तावा तावा नाही सायला ना बोलला.
आवरी रावरी काय रे काय बोलला?
अमरीश पुरीच्या सारखा आवाज आहे त्याचा.
काय बोलला?
मला काय माहिती तो आवाज कशी घेत आणशी घेरत का आणशी घेरत. पण बघ ए बारकी वनिष्ठा ना तुस हा बारकी बेस
कोणता नातूस कोणचा नातूस? मला वाटला मोठी बेस.
बारकी बेस ना तुस तुला का माझीच पोर भेटली का कुल्याला कुल्याला वाला डॉक्टर
लांबो लांबो लांबो.
अरे, पण त्याचा ठीक आहे, त्याने कंची तरी आवाज केला असेल, तुम्ही निघून आवाज कंची केलास?
संजय. अरे ओरा खुश होईल बघ.
अरे
पहिला मग तू बापूस समोर आयला, तू घाबरलास नाही का? आमच्या आईशीच पाटलाय राट्याला शिवाल दिलंय.
तुम्ही घाबरलस घाबरलस ना?
घाबरलो घाबरलो.
मी नाही घाबरलो, जरासा मागं होईल बस.
आला र
आवरा नाही तो आया होता, अजून जरासा मागं होईल. आवरा
थांब थांब, साऊंड आहे पाठे मग.
नाही फुटाचा जे कुला जर होईल्यान.
मंगारशी कुला खाजवतास, एक कुला कमी झाला तर केरशील काय रे? एक कुला कमी एक कुला जास्त, एक कुला कमी एक कुला जास्त.
पण पाव लावायला लागते.
बेकरीशी आणूनशी आहे
अरे पुरा बघ जे बोलला ना मला अमरीश पुरीच्या आवाजात, ए बारकी बेशा ना तूस हा माझीच पोर भेटली का कुल्याला कुला लावाला. मग मी बी कॉला ना रे.
ते दिसतंय कुला सुटलं ना तू कॉला.
अरे कॉला मी बी काय पोरीनं शाहरुख जाम आवडतं ना
हो र, नऊच्या नंतर पोरीच दिसत नाही, सगळ्या केबीसी बघायला घरात. केबीसी केबीसी.
त्या मारू दे. अरे सीसी केरशील थांब जरा. पुरा बघ जेला काय यो अमरीश पुरीच्या ह्याच्यानं बोलतोय. मग मी काय सर मी बी केरला शाहरुखचा आवाज. ए ए मामा ए थांब जरा कुला जरा.
सेम हा सेम.
ए ए मामा ही का तुझी पोर आहे आ ऐसा बोललो नाही गे चाले होत माझी नाही मग कोणची पोर आहे? ए रांड्याची तू का तुझा बापूस आहे? ही पळाली ना.
ही पळाली मग काय, याची गंजावलेली तलवार यानी माझे टवरी नाही रे आवरी हात दुखलं व्हायचा फिरवून फिरवून आवरी तलवार केली ही पळाली.
मग काय
एकटाच नव्हे दया ते बापास नी उपट्या घालबास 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 घालबास.
तवा तवाच कुला सुचले आता, तवाच कुला सुचले.
का झोपला वाटत.